श्रावणातील शेवटचा सोमवारी कोरेगावातील केदारेश्वरला भाविकांचा महापूर आला आहे महाराष्ट्रातून भाविक भक्तगणांनी श्रद्धा महाराष्ट्रातून भाविक भक्तगणांचे श्रद्धास्थान असलेल्या कोरेगाव येथे श्रावणातील शेवटचा सोमवार असल्याने सातारा जिल्ह्यातील केदारेश्वर दर्शनाला सातारा जिल्ह्यातील केदारेश्वराच्या दर्शनाला भाविक भक्तगणांनी मोठ्या प्रमाणात आपली हजेरी लावली आहे यादवकालीन मंदिर असल्याने हा पुरातन ठेवा अजूनही कोरेगावच्या वैभवात भर पाडत आहे निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या मंदिराबाबत भाविक काय म्हणतायत ते पाहूयात कोरेगाव तालुक्यांचे आराध्य असणारे केदारेश्वर आणि या केदारश्वरच्या चरणी आज मोठ्या प्रमाणात भाविक भक्तगण मोठ्या प्रमाणात लीन होताना दिसून येत आहेत त्याचप्रमाणे श्रावणातील शेवटचा सोमवार आणि या शेवटच्या सोमवारी भाविक भक्तगण सातारा जिल्ह्यातून या केदारश्वरच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलेले दिसून येत आहेत आत्ता मागे पाहू शकत असाल किती मोठ्या प्रमाणात या केदारश्वरचे दर्शन घेण्यासाठी नागरिक भाविक भक्तगण येथे आलेले दिसून येत आहेत आपण जाणून घेऊ की या केदारेश्वरचा महिमा कशा पद्धतीने आहे आणि या केदारेश्वर कशा पद्धतीने इथं भंडारा होतो आणि केदारेश्वरच्या चरणी लीन होत असताना भाविक भक्तगण कुठून कुठून येतात ते आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण आता केदारश्वर मंदिरामध्ये दाखल झालो आहे आणि आपल्या बरोबर काही भाविक भक्तगण आहेत या कोरेगाव मध्ये असणाऱ्या तालुक्याच्या ठिकाणी असणाऱ्या केदारश्वरच्या दर्शनासाठी आपण आलो हो। आहोत आणि भाविक भक्तगण काय सांगतात ते आपण जाणून घेऊ बाबा काय सांगाल किती वर्ष झालं तुम्ही त्या केदारश्वरच्या चरणी येतात आणि काय वाटतं तुम्हाला चाळीस पन्नास वर्ष झाले मी येतोय केदारश्वरला आम्ही तुम्हाला इथं आल्यानंतर काय असं नव्हतो आपलं देव आलं की शांत वाटत इथं आलं की प्रशनते वाटतं आम्ही पाहतो देव नवसाला त्यांनी सांगितलं देवनावसाला नवसाला पावतो काय सांगाल तुम्ही केदारश्वर थोडक्यात माहिती केदारश्वर जागृस्थान आहे पुरातन मंदिर आहे आणि देव म्हणजे पावणारा देव आहे दर सोमवारी मी दर्शनाला येत असतो आणि चांगलं वाटतं आले की दर्शना घरात शांतीवर असं सुख समृद्धी वाटते पुरातन मंदिर असं सांगतात पुरातन काय सांगाल थोडक्यात अजून याविषयी पुरातन म्हणजे काय तर भक्तवर चांगले होते ते बाबा तुम्ही काय सांगाल की इथं मोठ्या प्रमाणात इथे महाप्रसाद होतो सोमवारी होत असतो आणि पुरातन मंदिरांनी सांगितलं काय सांगाल जर म्हणजे बंडरा होतो त्यांच्या इथं पारण सोहळा फार मोठा होतो मोठे मोठे कीर्तनकार येतात चांगले मार्गदर्शन केलं जवळ पारायला दोनशे महिला बसतात कोरेगावच्या एवढा मोठा सोहळा हो। सात दिवस होतो तर मी जवळजवळ पन्नास वर्ष झाले इथे हो पंचायत पंच्या वय येत हा पन्नास वर्ष झाले येतो दर सोमवारी येतो आणि दर्शन घेऊन जातो मन प्रसन्न होत आहे दर्शन घेतलं यांनी सांगितलं मन प्रसन्न होतं या बाबाने सांगितलं दर सोमवारी मी इथे दर्शनाला येतो तुम्ही युवक आहे आणि याच माध्यमातून तुम्हीही दर्शनाला इथं आलात भाविक भक्तगण म्हणून केदर्श्वरचा आणि तसं हे पुरातन मंदिर आहे काय सांगाल या बाबा थोडक्यात केदारेश्वर मंदिराला आम्ही जवळजवळ इथं सरस्वतीला येत असल्यावर येतो केदारश्वर मंदिरात दर सोमवारी म्हणजे भरपूर लोक इथं येतात जा जागृत देवस्थान आहे कोरे कोरेगाव हे केदारेश्वर माणसांना की केदारनाथला जायला भेटत नाही काय काय माणसांचं दर्शन होत नाही तर त्या माध्यमातून हे तर कोरेगावमध्ये केदारश्वर मंदिराचे उभारणी केलेली आहे तिथं आले की माणसांना असं वाटतं की आपण केदारनाथला जालो या त्या उद्देशाने माणूस इथं दर्शनासाठी येतं भाविक इथं आले की मन प्रसन्न होतं ज्या ज्या काही भाविकांच्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतात इथे आता श्रावणातले पाच समोर असतात त्यातल्या शेवटच्या सोमवारी केदारश्वर म्हणजे कोरीगावला भंडारा असतो त्या भंडार्याचं आयोजन महाप्रसाद म्हणून भाविकांना वाटण्यात येतो त्यांनी सांगितलं महाप्रसाद असतो शेवटच्या सोमवारी तू काय सांगशील की गेले किती वर्ष येतोय आता तुझं वय म्हटलं तर त्या पद्धतीत काय सांगाल युवक आहे तू फडक्यात काय सांगतो माझं आत्ता चालवलं वय बघितलं तर बावीस वय हो तर हिथं आज आज बोल तर आपण शेवटचा श्रावणला शेवटचा सोमवार तर मी गेले पाच सहा वर झाली इथे येतोय पण मला इथलं म्हणजे रिझल्ट एक प्रकारे रिझल्ट मिळाला म्हणजे जी बोलल ती गोष्ट खरीच होती आणि मी आत्ता म्हणजे देवाला साखळं घातली की ती माझी इच्छा पूर्ण व्हायची ती पूर्ण होणार ती मला माहिती कारण देव इतका म्हणजे मोठं हे या ती पूर्णच करणार देव देवाचं मोठं प्रोत्साहन नाही मोठं आहे आणि आज शेवटचा सोमवार आहे तुम्ही बघू शकता पब्लिक किती आज त्यामुळे इथं जी बोल ती गोष्ट ताई तुम्ही काय सांगाल की तुम्ही बी इथं दर्शनासाठी आला काय सांगाल या देवाच्या चरणी तुम्ही लीन होत असताना कुठून आला आणि कशा पद्धतीने किती वर्षाला आला येत त्या देवाच्या चरणी मी खरं सांगू का माझं बालपणच कोरेगाव कशी गोळेवाडी पस्कोरे माझे आई वडील ह्याच ह्याच गाभाऱ्यात येऊन दर्शन घेऊन जायचे आई माझी दर समोर यायची पण माझं लग्न इथे जे रमणगिरी महाराज होते आले होते त्यांनी प्रथा चालू केली भंडारेची हे यादवकालीन मंदिर आहे पूर्वीपासून महाराज आल्यापासून इथं भंडारा वगैरे चालू झाला सगळा जवळजवळ वीस क्विंटल आणलं शिस्त एकवीस क्विंटल दरवर्षी आणि त्याचं प्रसाद वाटप केलं जातं सगळ्यांना सर्व जिल्ह्यातील लोक इथं प्रसाद देण्यासाठी येतात संपूर्ण तालुका आणि जिल्हा सातारा जिल्ह्यातून सर्व भाविक इथे येतात हाँ। दुकेता। हाँ। दुकेता, या मंदिरास या मंदिरात पुरण पुर हे रमणगिरी महाराज या आस्तापासून प्रसादाचं वाटप चालू असतं सकाळी आठ वाजल्यापासून नऊ वाजल्यापासून प्रसाद वाटप चालू असतं लोकांना संपूर्ण तालुक्यातून जिल्ह्यातून लोक येते ती त्यांना संध्याकाळी दहा वाजेबरोबर प्रसाद पोचतो आमचा आणि प्रसादाचे वाटप चालू असतं जे लोक इथे नवस बोलतात स्वयं पिंड असल्यामुळं माझं लग्न झाल्यानंतर मी सातार मध्ये आहे तिकडे असल्यामुळे इकडे काय मला येता येत नाही पण आज थोडस म्हटलं मोठी बहीण आहे ती म्हटलीच जाऊया आपण तर म्हटलं ठीक आहे आपण जाऊया म्हटलं आई जातो तर जाऊया म्हटलं माझी आई दर सोमवारी यायची केदारेश्वरला चालत ते गोळेवाडी प्रवास चालत करायची बाजारला सोमवारी बरोबर इथे यायचे खूप वर्ष झालं जा, जशा आईच्या पूर्ण झाल्या सगळ्यांच्या मावशांच्या चार मावसा त्यांच्या खूप छान वाटतं इथं आलं की पहिल्यांदा म्हणजे लहानपणी यायचो आम्ही परत थोडा खूप गॅप पडला आमचा